टाका टाका की. नाही या का
घेतले पैसे लवकर काढा त्याच्यावर.
बाण करा.
म्हटलं बाबा नंबर एकदाचा. आणि काय झाला विषय, वासरू बाहेर नव्हतं उघड्यावर वाचल्यामुळं, तरी पण चांगलं पळालं वासरू. त्यामुळे 2026ची सुरुवात आपली पहिल्याच मैदानात गटपासून झाल्या. 5005, 13-12 नाही, 5005. चला आता.
तर ही आता जस्टच म्हणजे 6:30 वाजलेत आणि मैदानात आली ती. आणि सुलतान नवीन वर्षावर गिफ्ट घेऊन आलाय दावणी. ते म्हणजे 9 मध्ये 1.
सुलताननं गिफ्ट दिलं आपल्याला नवीन वर्षावर नवीन नंबर 5000.
आपलं कसं आहे, गट पास झाला तरी हवेत.
हवे तर म्हणजे काय झाला विषय सांगतो तुला मी. त्या गटात गाड्या पळाल्या की 3 का 4 पळाल्या, 3 गाड्या पळाल्या आणि त्यात 2 गाड्या पण फॉल झाल्या. आणि या गाडीचा विषय काय झाला, त्या कमेंट आली की आपल्याला कम्युनिटी पोस्टला की म्हणजे त्यात पुकारलं काय माहिती आहे का, सगळा गट बाद.
मी पण ऐकलं 2 वेळा पुकारलं गट बाद 9 म्हणून.
सगळा गट बाद. ते 2 वेळा का पुकारलं, तिथं आम्ही ऑब्जेक्शन घ्यायला गेलो की म्हटलं ही जी गाडी पळाली सुलतानची, त्यात वासरू जरासं नॉर्मल जरा तासाकडे गेले आणि परत सरळ आलं, सरळ गेलो.
घेतलं आम्ही परत झूम करून त्यांनी बघितलं तर म्हणजे आपलाच निकाल.
हा हा
मग तिथं जरा वाद चालू होता. मग ते पहिल्यांदा पुकारल्यामुळं मग मग ते म्हणजे ते आता कमिटीचा निर्णय आहे. अहो म्हटलं जे आता गाड्या फॉल झाल्या त्यांचं काय ऑब्जेक्शन नाही म्हटलं.
आणि पुन्हा झूम करून त्यांनी बघितलं, कमिटीनेच बघितलं तर नव्हतं गेलं, म्हणजे ढेकळाव म्हणजे होतं.
ढेकावच थोडा थोडा ती काय म्हणते ती शिवलं तास शिवल्यागत झालं.
शिवलं मग ते झूम केल्यावर दिसलं बरोबर ते.
होय काय?
फक्त ते विषय काय झाला परत मग आणि आपल्याला ज्यांनी वासरू दिलं त्यांचं पण मनापासून आभार आहे, कारण की त्याचं पहिलं आपण बघत होतो 3-4 पहिरे तो मोडलं, कारण की कुणाला माहीत नव्हतं कसा पळतोय वगैरे.
होय, आता कळालंय सगळ्यांना.
आता बऱ्यापैकी सगळ्यांनी कळालं असेल ह्यो कसा पळतोय, अंगावर घेऊन पळतोय.
वासरू कुठल्या गावचं होतं?
ढेबवाडीच होतं. त्याचं त्याला सगळी कॉकटेल म्हणते ते, त्याचं नाव हरण्या. आणि अमोल भाई यांचं वासरू आहे, म्हणजे ज्यांचा बुलेट आणि फायर गोड आहे त्यांचं वासरू आहे.
फायर.
आणि ते डॉक्टरांनीच पायरा करून दिलेला. आता त्या डॉक्टरांनी सांगितलंय तुमच्या डोळ्यात देखील बघितलाय कसा पळतोय वगैरे, त्यांना आता पैरं तुम्ही करा, तो काय कमी पडत नाही.
कसा पळतोय, सुलतान 5005.
सुलतान 5005 13-12 तुमच्या ठेवायचं खरं इथं 5005, कारण की नाही नाराज नाही गेलो.
हेला?
नाही नाही.
आणि पहिलंच मैदान, पहिल्याच मैदानात म्हणजे सुलतान तसा यांचा
यांचा हा.
होता आणि आपला जसा झाला तेव्हा मला धाकधूक म्हणजे बाज्या खाली पळायला जायचं का, तसा मी नाही थांबलो खाली मध्ये येऊन काय होतंय काय होतंय काय होतंय, तर बाबानं.
आणि आता बऱ्यापैकी आपल्या सगळ्या फॅमिलीनं गट तो बघितलाय, तर गटात जराशी गडबड झाली, पण नंतर सगळं सॉल्व्ह झालं. त्यामुळे आता आम्ही काय फेरा वगैरे तो गट टाकत नाही.
आणि समजा जर गट बाद दिला असता तर आम्ही सीमेत पळालो नसतो मग.
आणि हा नंबर पण टाकला नसता.
तर चला, ही शेअर करायला होतो आणि आता गटाचा व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करतो.
पळालेला बी.
तेच की गटाचा ग पळालेला उद्याच्या व्हिडिओ टाकतो, कारण की आता वेळ पण झाला आहे. व्हिडिओ डाउनलोड वगैरे करा, परत टाका, असा विषय.
मग ठीक आहे, आता आपण काय करू, भरपूर इन्स्टाला हाय व्हिडिओ, तुम्ही नुसता तो कट करून घेतला.
तुमची फॅमिली वेगळी आहे, इंस्टा वेगळी आहे.
हा बरोबर. आणि आज पण व्हिडिओला लेट झाला, समजून घ्या. तरी काल कमेंट आलेल्याच, उद्या सकाळी लवकर म्हणजे उद्या संध्याकाळीच व्हिडिओ येणार, ही खरं आहे.
इतकं इथं राहील, तितकं इथं राहील. तिथं बांधला म्हणजे गट काढला, परत बांधला, जो पाणी करतो त्याला पण येऊन जवळ देणार झाला माराय म्हणजे अरे मेका मेका काढल्या उपटून परत पाया
फक्त एक एक मीच पाहिजे आता.
फक्त ह्यो पाहिजे बघ. आता ह्यो जवळ आहे म्हणून.
तुम्हाला हात पण लावून देणार आता त्याला.
बघ की हो का आता.
ओ ग बसा.
ए नको.
शान नाही ती.
नाही शान नाही.
नाही तीच की भाऊजी, आता त्याला न्या, पाणी खाद्य वगैरे द्या, विश्रांती घेऊ द्या आता पोटभर खाऊन.
विश्रांती कशाला, असंच आहे ते. त्याला काय सांगतो तुला, काय पण टाक खायला, काय पण.
खातो.
तसलं तसलं काय.
हाय का ह्यांच्या पण अंगावर जात.
दोघं बसली माझ्या दोघं.
तुम्ही दोघं सांभाळताय आणि तुम्हाला विचारणार काय आपलं मीठ आणि काय.
तुम्ही कशी काढता?
ए बाई, ओ तुम्ही गप बसा की.
काय कशाला जातो पुढे? एवढा काय काय चुकून गेलो रे, एवढं डोळं झालं.
अरे तो कसा येईल काय सांगता येत नाही. आमचं पण कसा करत होता आम्हाला आम्हाला माहित.
रोहन, तू हात लाव बघू, बघूया की ट्रायल.
आहे.
नाही.
आता तू जरा देवराज, रोहन आणि हे दोघं देवराज असतील बरं का वैरण टाक.
त्याला नाही काय करणार एवढं.
हे नाही ते येते मारायला.
हो.
या मला घ्या वाटतं, मी घेतो पाहिजे.
आलाय आणि आलाय कासरावर. ओ सुटल.
ए बाबा, कासरा तेवढा.
चला टाटा सुलतान, आता परत बघूया कधी मैदान. तोवर शांत राहा, विश्रांती घे.
त्याचं फेरं बंद, मैदान चालू आणि रायबान बाज्या मच्छीला तर 11 तारखेच्या पुढं फेर आणि मैदानात लवकर दिसेल, ह्याच महिन्यात दिसेल मैदानात रायबा बाज्या आणि पिंट्या. पिंट्या जरा ए, थांब तू, काय माहिती एवढं महत्वाचं. रायबा बाज्या दिसतील. चला.
चालतंय, ठीक आहे, चला आता व्हिडिओ पुढे बघून घ्या.
नाही मी बशीर.
त्याला ज्या दिवसात आहे का नाही आराम पाहिजे होता का नाही, त्या दिवसात आराम भेटला त्याला. आता तो बैल म्हातारपणापर्यंत नंबरात राहणार.
होय, असं असतं.
हो, कारण मजबूत झाला ना आता.
मजबूत मजबूत बांधा केलाच पाहिजे.
केजी Bailgada Sharyat चे सर्वे सर्वा आलेत, तर ते आता काय म्हणते ते आता हे ट्रॅक्टर जाऊ दे.
म्हणजे त्याला धरायचंय.
अरे या या.
धरायचंय ना त्याला, हात लावायचाय नव्ह का? मग या की. अरे धरला या, ती मगाचपासून धडपडती ती जवळ याला. चावतो मी.
तो काय घोडा आहे तेव्हा.
अरे हे जाऊ तुम्ही मारतील शिंगानं.
नाही म्हणायचं का चावत नाही. कुठलं गाव? बीड.
त्यांना माहित नाही.
तिकडे बैल नाही तुमचे? नाही.
महादाई दिसली म्हणून ती बघायला आली.
तुंगा.
रायबा.
माहित आहे की कसं आहे रायबा कुठपर्यंत पोहोचलाय बघा.
अहो, इथं आता आपली दादीत ना कोरवाली बाळा रायबा. मग ते आयला रायबा इथल्या गावचा आहे म्हणलं, हो. त्यांना माहिती नाही मी रायबाचा मालक आहे. तर म्हणजे नाही, आम्ही बघतो व्हिडिओ, कुठं आहे वस्ती? म्हणलं असं ते आम्हाला ठिकाणी आहे म्हणून. तर माझ्या असं असं बघायला लागलं. तुम्ही असताय का व्हिडिओ? आम्हाला रायबाचा माझा आहे म्हटली. लागलं गाडी बसून चला म्हटली रायबाकडे जायला.
म्हणजे आवडतोय रायबा सगळ्यांना.
आवडते आवडते सगळ्यांना. म्हणजे काय कोणाचं वेगळं नाही. आता लहान लहानपासून दाखवतो ना.
नाही, आणि मगाशी जसं मी बोललो का नाही की आता तुम्ही म्हणताय का नाही अजून मोठा तर होईलच, पण जर पाया लागला का नाही तो तर लॉंग लाईफ मध्ये तो पळणार आहे.
कारण त्रास दिलेला ना आपण.
बैल सायदा होऊन जुळेल ना शेवटच्या क्षणापर्यंत रायबा पळणार.
पळणार.
काय कसलं भारी वाटतंय.
नाही नाही, अगं तसं नाही की पाक पळत नाही असं पण नाही, पळतोय. फक्त काय झालंय जरा थांबवलंच की आपण म्हणलं आपण काय पहिल्यापासून म्हणतोय दुसरा झाल्यावरच पळवणार त्याला. अजून काय नाही आपल्याला काय कळतं एवढं दाखवत.
अजून आदतच आहे.
आदतच आहे.
नाही ते.
बघा जरा आता म्हणजे दुसरा व्यायच्या आधी जरा मग एक मैदान करायचे, 10-12 मैदान आपली म्हणजे ती कळायला पाहिजे. आता काय झालं, उडी गोड्यावर फेरं टाकून टाकून उडीच कळत नव्हती आता. आता बायला फेरं चालू केली.
आणि आता जी म्हणजे मार्गदर्शन करणारे आलेत ती सगळी पॉझिटिव्ह एनर्जीचे आहेत. म्हणजे ती पॉझिटिव्ह बोलते, त्यांनी बोलत का नाही पळल काय नाही पळल, म्हणजे तसलं बोलायचं नाही. पळणारच माझा, घरातनं बाहेर पडतानाच ह्यो तोंडात शब्द असायचा, पळणारच माझा.
नाही, कसं आहे माहिती आहे का, ह्या क्षेत्रात पहिली गोष्ट तुम्ही स्वतःला जर कमी लेखलं तुमच्या नंदीला किंवा स्वतःची जर निगेटिव्ह बाजू स्वतः जर मांडायला लागला तर तुम्हाला सक्सेस मिळू शकत नाही या क्षेत्रात.
हो.
आता त्या आपण घोड्यावर बाहेर फेरा टाकला का अमोल भैया त्यांचा घोडा बुलेट आणि रायफल का रायफल नाही.
हा. फायर, फायर.
हा, बुलेट फायर. मग ते पहिला शहरात टाकाय गेलो तेव्हाच मित्रांचं आणि हे गाडीतनं भाज्या उतरल्या उतरल्या साळा पळ साळा पळ भाज्याला नेहमीप्रमाणे. मग त्यांनी मला एकच सांगितलं बाजूला, हो का दादा, कधी पण पॉझिटिव्ह बोलायचं तुम्ही, नुसतं मानायचं भाज्या सगळा येणार, सगळाच येणार ते. तुम्ही उतरल्यापासूनच पळेल का पळेल का, मग ती निगेटिव्ह चालू झाली, म्हणजे निगेटिव्हिटी जवळ येते म्हटली. तवापासून मी परत म्हटलं माझ्या सगळा पाळणारच.
काय करायचं माहितीये का, शेवट नशिबाच्या गोष्टी आहेत त्या.
होय.
आपण कष्ट करत राहायचं, देव पण वरनं बघतोय की मालक किती कष्ट करतोय आणि त्यालाही ती कळेल की मालकाने एवढं कष्ट केले, एकदा का होईना पण मालकाचं नाव करूनच
ह्यो पाळणार म्हणजे आपली तर लय अशी आणि पळवणारच याला मी. तसं नाही की अजून कुठं आदत आहे अजून.
आणि तुम्ही काय करा माहितीये का, जरी चालू केलं तरी मोठ्या अड्ड्याची आशा ठेवू नका.
नाही.
मोठ्या मैदानाची छोटी
छोटी छोटी.
मोठ्या नाही ठेवू.
छोटी मैदान करायची आणि त्यातच आनंद साजरा करायचा. आणि त्यानंतर तुम्हाला वाटेल की आता मोठ्या मैदानात न्यायला पाहिजे, त्यावेळेस काढा 100% तिथं
तसं तसं शून्यातनंच सुरुवात करायची हो, मोठ्या मैदानात घेतच नाही. आता आज आमच्या भागात यायचं का नाही जास्त नंतर बारकी मैदान करतच हळूहळू मोठे होऊन मोठ्या मैदानात जातो. मोठ्या मैदानात कोण जातो, बाबाची खरेदी आहे 10 लाख आणि 15 लाख.
ती जाते मोठ्या मैदानात डायरेक्ट. मग ते कारण त्यांनी ती पद्धतीची खरेदी केलेली असते.
बरं.
ते आपण शून्यातलं सगळं शून्यातलंच चालू आहे.
आणि त्यात ही वस्तू रायबाय घरची, त्यामुळे जरी पळाला आणि नाही पळाला
हो,
काय नाही.
तर ह्याच्या कुठनं काही सुखदुःख नाही किंवा तुम्ही सांगितलं की स्वार्थच नाही,
काय
नाही नाही.
स्वार्थ नाही
फक्त दावणीला तो राहावा, चांगल्या गोष्टी घडते ते.
ह्याच्याकडे स्वार्थ काहीच ठेवलेला नाही. फक्त आता बैल आपलं हे क्षेत्र कशा म्हणजे पळलीच पाहिजेत बैल.
हम्म.
मग आता आपण प्रयत्न करतोय पळवायचा.
हम्म.
जसं की मगाशी तुमच्या मुलाखतीत म्हटलं नाही का, ही सगळं फॅमिलीसाठी चाललंय, कारण लहानपणापासून ह्याला हिंद केसरी म्हणते ती. <laughs> मी तर आज नेहमी म्हणलं गाडीला बॅनर करायचं, म्हटलं असं करूया. एक कमेंट आली होती की युट्यूबवरचं हिंद केसरी, म्हणलं युट्यूबवरचं हिंद केसरी म्हणूनच टाकूया. <laughs>
नाही, कसं आहे, निगेटिव्ह बोलणारे पण पाहिजेत. तुम्हाला जर निगेटिव्ह बोलणारे असतील तरच तुम्ही काहीतरी जिद्दीनं करून दाखवू शकता. तुम्हाला सगळेच जर पॉझिटिव्ह जर बोलणारे भेटले
नाही, त्यामुळे खरं तर आपल्याला एक निगेटिव्ह मधनं पण पॉझिटिव्ह शिकायचं की आणि जिद्दीनं करता येतं की आपण कुठं कमी पडतोय का, चला उठा करायला चालू करा असं.
करा.
हा,
त्यासाठी निगेटिव्हिटी बोलणारे लोक लागतात, ते असतील तर तुम्ही यश प्राप्त करू शकता आणि जिद्दीला पेटू शकता.
बरोबर आहे,
हो,
बरोबर आहे.
तर अशी पॉझिटिव्हिटी सांगणारी माणसं आपल्याला भरपूर भेटली, भरपूर म्हणजे भरपूर.
होय, आता हे पण दादा येते त्यावेळेस नेहमी पॉझिटिव्ह बोलून जातात आणि ह्यांची मुलाखत आता म्हणजे वाटतं आपल्याला आता काय अजून नाही, पण दादांचा प्रश्न वेगळा असतात ह्याच्या रिलेटेड सगळं. त्यामुळे त्यांचं कसं असतं ती बघतात, त्यामुळे त्यांना जी वाटतंय की इथं कुठं काय विचारलं पाहिजे जे आपल्या डोक्यात येत नाही. जसं की मी जर वेळेस म्हणते ती ह्यांच्या तोंडात प्रश्न असतात जे आपल्याला माहित पण नसतंय नसतंय नसतंय.
हा, म्हणजे ठरवून काय ठरवून प्रश्न नसते ते असं आधी जरा येते याच्या आधी ठरवायचं, आज विचारायचं, तो प्रश्न विचारायचा, तो प्रश्न विचारायचा.
ऑन the spot. आता माहित तर होतं का आपल्याला येणार आहेत. आता 5:30 वाजता फोन आला, कुठं आहे? ह्यांनी म्हणलं स्टेडवर आहे, आलोच. <laughs>
नाही, कसं आहे माहिती आहे का, जी चालू आहे ना, जी चालू आहे त्याच्याबद्दलच बोललं पाहिजे. तुम्हाला पुढं काय केलं पाहिजे किंवा कसं केलं पाहिजे या गोष्टी सगळ्याच कॅमेरा पुढं आपण बोलू शकत नाही.
होय,
बॅक कॅमेरा पण तुम्हाला मी सांगितलंच की कसं कसं काय जे चालू आहे त्या घडीला तुम्ही जर बोलला तर भविष्य तुमचं चांगलं होऊ शकतं.
बरोबर आहे.
तुम्ही जर मागचंच जर बोलत बसला की मागं असं झालं तसं झालं तर तुम्ही भविष्य घडवू शकत नाही ना.
हा हा हा,
बरोबर आहे.
जे चालू आत्ता आहे त्या गोष्टीकडे लक्ष द्या, भविष्य 100% होणार आहे.
<laughs> होय, रायबा पण कान देऊन ऐकतोय.
चालते. काय होय, आत निघतोस का नाही मला आत बघतोय जरा.
<laughs>
चालतंय, चला.
चला चला, धन्यवाद बर का.
हा, धन्यवाद.
काम माझ्या माग
चालू असते हाता पोटात
आणि आमचं पोटा हात आहे.
तर भरपूर दिवसात राकेश भाऊजी आलेत.
काय आधीमध्ये असतो मी इथं.
आपण ते कॅमेऱ्या पुढे नाही ना, तर फॅमिलीला वाटतंय की तुम्ही कुठं आहे. मध्ये कुठं तर गावाला पण गेलता ना तुम्ही?
माझ्या हो मार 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 मार.
हो का? लाता मार मार, आता लाता मार. काय झालंय?
खाद्य ठेवतोस का नाही बघतोय.
वेळ झालाय आपल्याला, तर चला हो, आवरूया 2 मिनिटात.
आज
आता राकेश भाऊजी दिसलेले आहेत.
व्हिडिओ करायचा आहे, कारण की व्हिडिओ का करायला लागलोय, तर बॅक कॅमेरा दादा बोलतील का, कॅमेरा पुढे म्हटले तर मला घेऊ नका. तर दादा सांगा काय विषय आहे, काय कसला छाप तयार करणार आहे?
आपण दादा सोन्याचा किंवा चांदीचा त्याचा छाप तयार आपण करणार आहे.
सोन्याचा किंवा चांदीचा.
हा.
मग त्यांनी ओरिजिनल रायबा.
ओरिजिनल रायबा. हो.
तर त्यांनी फोटो व्यवस्थित एकदम काढायला सांगितला आहे. त्यांनी काढलेला बसलेला फोटो आधी, ते काय एवढा बरोबर वाटला नाही, म्हटलं टाप टाकावं आणि फोटो काढावा. मग ते तुम्ही छाप तयार करून मग आपण टी शर्ट वगैरे उठवू शकतो काय?
कुठे पण उठू शकतो ते.
मग काय भारी.
मी साईज परत मी ठरवणार ना, म्हणजे कुठल्या साईजवर, म्हणजे कसं असते प्रत्येकाला काय एवढा पैसा नसतो ना, लहान साईज मोठी साईज
हा, हा, हा. तर दादा कुठलं गाव तुमचं?
कराड.
कराड.
कोल्हापूरला जॉबला.
कोल्हापूरला जॉबला आहेत. आता मस्तपैकी दादा फोटो काढून देतो.
आणि आपल्या रायबासाठी काय
आणि आपल्या रायबासाठी काय पण. <laughs> रायबा
आता ऍक्शन मध्ये आहे बघा.
रायबा, रायबा शेठ. ओके, फोटो द्यायला तेवढा शिकला लगेच.
हो, द्यायला पाहिजे.
क्वालिटी वाला फोटो. तर होय, तर दादा काय म्हणते ते नाव पोटावर लिहायचं का खाली लिहायचं, मला काय कळना कुठं नाव लिहायचं.
लिहायला पाहिजे ना.
मग तो गट्टू कसला असतो मला 10 mm?
10, 15 mm, 20 mm, मस्त मोठा पाहिजे तेवढा घ्यायला येतो, म्हणजे गळ्यात घालता येत नाही ना परत.
दादा हे असा येणार नाही छाप बघा. नाही रे, थांबा थांबा, आता त्यानं पोज बदलली. असं उभा चेहरा नुसता उभाच दिसणार या.
चेहरा उभा घ्यायचा.
हा.
आणि मी काय म्हणतो, असं तिरकं उभं राहून साईडला उभं नाव टाकायचं.
हा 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 चालतंय की.
असं उभं रायबा लिहिणार.
उभं काय?
हां, पण ती चांदीत किंवा सोन्यात बनणार. ज्यांना हवं तसं.
तर बल्ले शेटनं टाप काढलेला आहे.
सोमवार, मंगळवार.
हो.
पुढच्या सोमवार तुम्हाला छापलं.
पुढच्या सोमवारी काय? पिंट्या हा. असते काय?
नाजूक काम.
हा हा.
तुम्ही सांगा नाव कसं टाकू, उभं टाकू का नाव म्हणजे शरीरावर टाकू?
नाव त्याच्या शरीरावर नाही दिसणार चांगलं नाही. रायबा नाही टाका शरीरावर, काय होतं त्याला होते.
मी दोन्ही पण करतो, मग मला कसं दोन्हीला करावं लागेल.
हा. रायफल, रायफल, ऐ रायफल, पिंट्या, ए पिंट्या.
तुमच्या घरातल्या
पिंट्या मग बघायला आलं तिकडं, काय दिसलं त्याला काय कळेल.
काल जोरात पळाले.
होय होय.
नाही पळवत जा, सोडून दे जा मोकळं जरा.
दादा व्यायाम जरा झाला पाहिजे त्याचा. नाही आता फेर आहेत की 2-3 दिवसात.
उद्या कोणाला निघून जाणार?
उद्या सुलतान मैदानात. हा.
जोड नाही.
ह्यो जोड 10 तारखेच्या पुढे. ह्यो रायबा.
काय केलं मी.
विचारून काल परवा पण विचारत होतं.
कुठलं?
ते गळ्याला असं.
ते डॉक्टरने ट्रीटमेंट केली हा. मग ते आता जखम भरत आले अहो काही बघा आता.
तेच की जखम दोन्ही खांद्याला आहे.
दोन्ही पण आता हे बरं झाले, त्याच्यामुळे पळा येत नव्हतं. आता हे पूर्ण बरं झाले. आता डॉक्टर काय म्हणले, एवढं मैदान होते 10 तारखेचं, तर हे आपलं 7 तारखेचं. मग 10 तारखेच्या पुढे रायबा, बाज्या, पिंट्या आणि भद्रा या तिघांनी फेऱ्याला न्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा फेरा ह्यो.
हे ह्याच्यावर माणसं जीव लावणार लय आहेत बरं का.
लय लय. मग आता ह्यो डॉक्टर तर म्हणते ते येणार साळ.
का हेच नाही.
मग ह्यो फेरा झाला की मग 2 नंबरचा महत्वाचा फेरा आहे ही शेट, कारण ही शेट पडलेलं तेव्हापासून थांबवलं.
पडल्याला माहित नव्हतं मला, परत तुम्ही त्या दिवशी सांगितलं ना तेव्हा मला माहिती झालं.
पडलं.
तुम्ही आधी सांगितलं नव्हतं ना कोणाला.
नव्हतं, छकडे सकट पडलेला खाली. मग आता ह्याचा एक फेरा.
बाजीला पण असंच बांधलं बाबा, ते घुंगरू आहे ना.
हा हा, ते आपल्या ह्याने दिले, फॅमिलीने दिले.
तसं बाजीला पण बांधा.
त्याने सेम सेम देतो म्हणले करून ते.
बाजीला एक पाहिजे मग आपलं दोन्ही पण करणार आहे.
बघा आता, आणि ही एक वस्तू आली आपल्याला आता चांगली.
ही पण जोरात आहे. आदत आहे पण बघितलं त्याचं.
होय.
स्पीड चांगलं आहे त्याला.
स्पीड चांगला. आता बघा ह्यो कसा पळतोय 4-5 दिवसात.
माणसं तुटतच नाही.
तर हे पहिल्यापासून
त्या दिवशी पण म्हणला ना, त्यांना काय लक्ष देत नका, त्यांच्या लेक्चरच देऊ नका.
नाही नाही, लेक्चर बंद केलं.
त्यांना सांगू देत
<laughs> बल्ली बाब तरी पहिल्यापासून नाही बरं का कार्यकर्ते, म्हणजे मैदानात पण येत होतं आपल्याबरोबर. ओ, कशी झाली तब्येत नंदीची?
एक नंबर झाले तब्येतच, काही विषय नाही.
आणि ते तुमच्या
आमचा अजून हाय असंच आहे, थोडासा फरक पडलाय.
बरं झाला आला असं तुम्हाला एक पावडर दाखवतो. त्या ह्याला चालू केल्या. हे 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 बघा, ह्या त्यात फरक बघा याला.
नाही, ते फरक पडलाय की.
त्या पावडरने पडलाय. सगळी बाळाच म्हणते ते.
आज म्हणते त्याला.
<laughs> आता मिस्त्री आला आला म्हणून थांबलोय आम्ही इथं. <laughs> उद्या मैदानात आहे का नाही कामेरी? सुलतानला न्यायचा आहे उद्या. फोटो मागितले ते आयफोनमध्ये फोटो काढून तुम्हाला पाठवतो मी. तर आता जे वाजले 1:45 आणि मिस्त्री आली ती गाडी दुरुस्त करायला. गाडी खोलली आहे पिकअप. त्या गाडीच्या मागं लागलेलो तवर फोन आला श्रीषाच्या स्कूलमधून की श्रीषाच्या पोटात भरपूर दुकान आले, श्रीषा रडायला लागल्या. चला म्हटलं आता मग श्रीषाला न्यायला बोलवले त्यांनी. मी निघालो श्रीषाला आणायला. तिथं बल्ली शेटला थांबवलाय मिस्त्रींच्या जवळ. त्याला म्हटलं थांब तिथं, तो आलोच मी. अजून ते आता क्लच प्लेट साहित्य वगैरे आणून आम्हाला करायला गेलं पाहिजे. बघ आता श्रीषाला घेतो. ईश्वर.
तर ही क्लच पेट, ह्या एक क्लच पेटा फक्त पुढेच असतात काय?
त्याच्या खाली पायाखाली नुसतं काढून ठेव, हे पडते ते.
रायबा येईल इकडं.
ते झाले ना होती.
ते आत राख पडली का? राख राख.
हा.
तर पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
सरळ धर की हो, ती नवीन असं दिसतंय त्याच्यावर ठेव.
ते नवीन आहे ना, कितीवर गेल?
काय?
ट्रेन.
745 मजुरी सहित गेलं 9.75 हजार. माझ्या सकल पगारा सकल 10,000.
तुमचा पगार देतो का कोण? तुम्ही आपल्या घरचा आहेसा, पगार कसा बोलू शकताय हो? तुम्ही घरचा आहेसा, तुम्हाला पगार नाही काय नाही.
काय करतोय ते?
इथं रायबा बाजीची निस्वार्थ सेवा करताय तुम्ही, है ना हो? रायबा काळीज आहे तुमचं. ऑइल पण आणलं काय?
मला म्हणतील काय बाबा येऊ टी शर्ट काढतोय का नाही?
नाही सगळी काढत.
3 दिवस झाले वेळी ते दिसतोय.
बरं, जाऊ का मी साहेब? होय, आणि कर म्हणतील.
म्हणलं सकाळचं तर लागलाच.
धरा.
संध्याकाळी वतला की लगेच काढून ठेवायचं.
आताच कर म्हणतील त्याच्यावर.
ठेव. सांगू का सगळ्यात भारी आयडिया? सगळ्यात भारी आयडिया सांगू का? आता हे कुट्टा यांच्या पुढे टाकून ठेव गव्हाने.
अजून गव्हाण लोटायचे.
आणि परत मग संध्याकाळचं करून ठेव.
म्हणजे एक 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 ती बकेट.
सकाळचं. बकेट आणि त्या पेट्याला आणि भद्राला अर्ध एक बकेट आहे का नाही, ते अर्धा अर्धा फुल भरायचं.
या की तुम्ही गयाचे पण भरून ठेवा या. गयांची गव्हाण स्वच्छ करा.
अगं घालाय का? किती वाजले आता? 3:30 वाजलेत.
मग वाजू दे की.
हा, मग एवढ्या लवकर घालू?
हो, गयांची गव्हाण तर स्वच्छ करून घ्या.
गाय सकाळी गावात स्वच्छ करायची असते, संध्याकाळची नाही. ती हे करून ती उचलून द्यायचा आहे का सांगा मिस्त्रीनी? तो खाली पाडलाय का तू? तो का ह्यो?
तो कधी उचलायचा? अजून लय वेळ. झाली का?
होय, ते कशी
होय, खरं बी हो मिस्त्री.
एक तास
मग काय, मला वाटलं आजचा दिवस, उद्याचा दिवस, परवाचा दिवस जातोय काय.
उद्या असेल तर मग जायचं ना येत.
होय.
सुलतानसाठी तयारी चालली आहे.
सुलतान 5005 सुलतान.
मग
तुला मग काय म्हणते नाही का मी?
मग आपला पण आणा घेतो कॉकटेल.
नाही ना की
अहो, काही तर बांधलाय का सुलतान? नाही, त्यांचा त्यांनी सांभाळायचा, आपण फक्त नियोजन करायचं.
त्याला टाकून गाडी द्यायची, तो कधी हलणार नाही गाडी.
हा, असं आधी मी काढून चालणार माणूस आहे.
चला. हा, तर कमेंट आले जरा बल्ली शेटलं की बल्ली शेटचं जरा म्हणजे जेवढा अभ्यास झालाय तेवढं शेअर करा. म्हणजे आपले
आता ह्याला पण ह्यो पांढरा उठला की मी आहे बघा ह्याच्यावर.
कोणाबर? रायबाबर.
पांढरा उठा होता तसा.
म्हणजे पांढरा नाही म्हणून येत नव्हतास काय म्हणजे?
पांढरीच मला लय आवडते ती पहिल्यापासून.
म्हणजे असं कलर आहे म्हणून तू येत नव्हतास काय?
हा, नाही, तुम्ही आदत मध्ये त्याला पळवणार नव्हता मग येत नव्हता.
हां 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 पण राहू दे, बैल घ्यायचा कसा, मग त्याच्यात काय बघून घ्यायचं ते सांग.
पहिला बैल निवडताना आता समज त्याला काय असते काय नसते असं.
शेपटी केवढी पाहिजे, पायात नक्यात अंतर केवढं पाहिजे,
कसं पाहिजे, शिंगात कसा पाहिजे, दातात कसा पाहिजे, जायचं नाही.
हा.
तुझ्या अंगात महत्वाची मस्ती पाहिजे.
अंगात मस्ती पाहिजे. हा बरं ऐका बरं का, आपली फॅमिली थांब जरा इकडे उजेडात दिसला जरा.
आहे बघा वस्तू.
कोण ते रायफल?
त्याचा नादच करू नको. ती मला नाही काय करणार, पण नवीन माणूस पुढे जाऊन
ते नव तर सांगा ए बाबा, फॅमिली वाट बघत असल्या, बैल कसा घ्यायचा म्हणजे नंदी कसा घ्यायचा पार्क करून?
अरे करून काय घरचा किलर असला तर किलर, म्हैसूर घ्यायचं असलं तर आता आहे का घ्यायचं?
हा. मग घ्यायचा आपल्याला कसा घ्यायचा सांग, काय काय पाय कसं बघायचं, काय पाय आता
आधी घरची पळवूया, मग नवीन घ्यायच्या नादाला लागू.
नक्की मऊ नक्की काय उंदीर नक्की
काय नाही बरं, जीव पळणार आहे की नाही तो कुठं बी पळवा.
हा. अरे काय काय बोलते बघ, भऱ्या जो पाळणार आहे तो कुठं पण पाळवा. <laughs> अरे तो पाळणारा नंदी कसा वाळखायचा भऱ्यात ते सांग रे.
बर्यातच पळेल ह्यो, काय कटनावच पळेल.
हा ह्यो कुठं पळेल ह्यो बरं?
अजून मला वैरण नाही जायचं. तू टाइमपास करायला लागला.
ऐ. अरे रायबा कुठं पळेल?
तुला एक का नाही 10-15 मिनिटं नाही क्लच प्लेट बसवून जा, वस्तूवर घेतो उचलून.
हा.
तासभर मुलाखत घे आज.
सर्कल आमचे 5 मिनिटाचं काम आहे, अर्धा तास झालं.
सरका जरा तुम्ही, तुम्ही सरका उठा.
जॉब घाला चालू आहे.
तुम्ही उठा तुम्ही.
नाता लागेल.
सावकाश. हा.
ओके.
निघाला जॉब चढवा, जॉब चढवा.
कुठला घेऊ?
होय, आव चढवा.
वर चढवा लागलो. बस का?
बस हो, थांबा.
ओके.
असं आहे का?
येऊ का वाटत देऊ नका?
नाही, अजून नाही, थांबा. आत्ताशा अर्धा गेलाय.
अजून थोडं लागते.
वाच वाच राहील.
वाईट राहिले हा.
वर आला की इकडे.
हा, अहो, ही इथं टेकला पाहिजे. हो का, असं आहे. जरा असं आहे.
गाडी घेतल्यापासून मिस्त्री का नाही आता बसलेल्या वाढरानं ते दिली. तो पत्रा पेटलाय का?
थांबा तिकडे.
कुठला पत्रा?
पत्रा असतो हो त्याला. तू आता बसतोय त्याचा बाबा.
वाईट राहिले.
पत्रा पत्रा निघाला.
निघाला.
त्यामुळे ते सरकलं.
चक्क वहिनीसने कुठं करायला लावलाय शेड्यानं.
अर्धा रोज असतोय.